नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राजकीय वादळ यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आत्ताची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंचा भाजपला सर्वात मोठा धक्का. बड्या नेत्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजप सोडून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात केला आहे जाहीर पक्षप्रवेश. त्यामुळे पुन्हा एकदा जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा वाढताना समोर येत आहे. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रांनो, बातमी येत आहे पालघर जिल्ह्यातून. पालघर जिल्ह्यातील विक्रमगड विधानसभेतील भाजपचे वैभव पडवळे यांनी त्यांच्या सहकार्यासह मातोश्री येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांनी त्यांचे सर्वांचे पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते सचिन विनायक राऊत, उपनेत्या ज्योती ठाकरे, जिल्हाप्रमुख अनुप पाटील, जिल्हा समन्वयक ओमकार पाटील तसेच इतर पदाधिकारी, शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. ऐन महानगरपालिका निवडणुकीच्या पूर्वीच उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये अशा प्रकारचे अनेक पक्षप्रवेश घडून येत आहे. त्यामुळे पुन्हा महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची ताकद वाढताना समोर येत आहे. उद्धव ठाकरेंसोबत काम करून शिवसेनेला पुन्हा एकदा नवी भरारी देऊ अशी भावना यावेळी या कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.